एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या भरत गोगावलेंच्या समर्थकांनी हायवेवर जाळले टायर्स, कार्यकर्त्यांनी दिले सामूहिक राजीनामे, अशा हेडलाईन्स तुम्ही 2 ते 3 दिवसांपूर्वी ऐकल्याच असतील. नुकतीच पालकमंत्री पदांची यादी जाहीर झाल्यानंतर हे असे प्रकार महाराष्ट्रात झाले. याला कारण म्हणजे भरत गोगावले आणि दादा भुसे या शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांना त्यांच्या जिल्ह्यांचं किंवा कोणतंच पालकमंत्री पद न मिळणं. आता यामुळे महायुतीमधल्याच नेत्यांना आपापसात असलेला संघर्ष चव्हाट्यावर आलेला पाहायला मिळतोय. आता याचे परिणाम नेमके काय होणार आणि हा संघर्ष नेमका कोणामध्ये चाललाय, त्याचा रायगडमधील स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर परिणाम होणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्यात कोणतंच सीट निवडून आलं नाही, मात्र रायगडचा किल्ला राखण्यात यश आलं. आम्ही तिघांनी केलेल्या प्रयत्नामुळे सुनील तटकरे निवडून आले, मात्र त्यांनी तिघांना पाडण्याचा प्रयत्न केला, असा आरोप पालकमंत्री पद न मिळाल्यानं नाराज असलेल्या गोगावले यांनी केलाय. यावर पलटवार करताना सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्री दावोसला राज्यात परकीय गुंतवणूक आणण्यासाठी गेलेत. मुख्यमंत्री आल्यानंतर पालकमंत्री पदाबाबत चर्चा होईल. आम्ही सगळे सुसंस्कृत आहोत, विचाराच्या माध्यमातून वागणारे असल्यानं राष्ट्रीय महामार्गावर उतरून रस्त्यावर टायर जाळणं ही आमची संस्कृती नाही. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबतच चर्चा करू, असं म्हणत अप्रत्यक्षपणे भरत गोगावले यांना टोला लगावलाय. आता मुळात भरत गोगावले आणि सुनील तटकरे हा संघर्ष का उफाळून आलाय? दोघांचंही रायगडमध्ये वर्चस्व आहे, पण रायगडमध्ये सगळ्यात जास्त ताकदवान कोण आणि येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणाची पावर इथे टिकणार? पालकमंत्री पद तटकरे की गोगावले नेमकं कोणाला मिळणार, हे जरा आपण सविस्तर जाणून घेऊया. महायुतीमधील भारतीय जनता पक्षासोबत शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या दोन पक्षांचा सक्रिय सहभाग जरी असला तरी रायगडमध्ये मात्र गोगावले व तटकरे वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री aditi tatkare यांची निवड झाल्यानंतर शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांकडून याचा जोरदार निषेध करण्यात आला होता. महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करून सामूहिक राजीनामे देखील देण्यात आले होते. Raigad जिल्ह्यामधून aditi tatkare यांच्या नावाला इतर आमदारांचंही समर्थन नसल्यानं जिल्ह्यामध्ये महायुतीला वाद वाढवण्याची शक्यता आहे. या वादावरून पांघरून टाकण्यासाठी मुख्यमंत्र्यांना Raigad व नाशिक या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदांच्या नियुक्त्यांना स्थगिती द्यावी लागली आहे. आता हे पहिल्यांदाच आहे का? तर नाही. यापूर्वी aditi tatkare यांच्या पालकमंत्रीपदाला शिवसेनेच्या इतर आमदारांनी विरोध केल्यानं यावर तोडगा म्हणून उदय सामंत यांना रायगडचं पालकमंत्री म्हणून नेमण्यात आलं होतं.
यामुळेच हा संघर्ष जुना आहे हे दिसून येतंय. आता प्रश्न हा उरतोय की गोगावले तटकरे वाद संपुष्टात येणार की अजून पेटणार, हे स्पष्ट नसलं तरी Raigad जिल्ह्यामध्ये मात्र महायुतीमध्ये मोठा संघर्ष होण्याची शक्यता दिसून येते. येत्या काळामध्ये महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या निवडणुका येऊ घातल्या. या निवडणुकांवर या वादाचे मोठे पडसाद दिसून येणार आहेत. त्यामुळे Raigad जिल्ह्यात महायुतीत मोठ्या अडचणी निर्माण झाल्यात. हा वाद कधी सुरू झाला हे पाहण्याआधी bharat gogawale आणि सुनील तटकरे हे रायगडच्या राजकारणात कसे आले ते पाहूया. अनंत गीते यांच्यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या Raigad Lok Sabha मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांनी विजय मिळवला. कोकणात राष्ट्रवादी काँग्रेसची पाळंमुळं खोलवर रोवण्यात सुनील तटकरे यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. सुसंस्कृत, अभ्यासू वृत्ती आणि लोकांच्या समस्यांविषयी असलेली कणव या सुनील तटकरे यांच्या जमेच्या बाजू मानल्या जातात. आजपर्यंत सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीत संघटना पातळीवर अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. आजही महाराष्ट्रातील राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांमध्ये सुनील तटकरे यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. राजकारणात येण्यापूर्वी सुनील तटकरे यांनी काही काळ सरकारी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं. मात्र लहानपणापासून राजकीय बाळकडू मिळाल्यानं त्यांचा नैसर्गिक ओढा हा राजकारणाकडेच होता. तरुणपणी सुनील तटकरे यांनी त्यांच्या वडिलांसोबत अनेक दौरे केले. या दौऱ्यादरम्यान ते त्यांचे वडील दत्ताजी तटकरे यांच्या कारचे ड्रायव्हर असत. सुनील तटकरे यांना घरातूनच राजकारणाचा वारसा मिळाला. त्यांचे वडील दत्ताजी तटकरे हे काँग्रेसमध्ये सक्रिय होते. जवळपास गेल्या 50 वर्षांपासून रोह्यासह Raigad परिसराच्या राजकारणात तटकरे कुटुंबीय सक्रिय आहेत. अदिती आणि अनिकेत तटकरे यांच्या रूपानं आता तटकरे घराण्याची पुढची पिढी ही राजकारणात स्थिरावली आहे. सुनील तटकरे यांचे वडील दत्ताजी तटकरे यांनी काँग्रेसमध्ये सरपंच पदापासून ते जिल्हा परिषद विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी सांभाळली होती. काँग्रेसमधील वसंतदादा पाटील, शंकरराव चव्हाण, AR Antule, Sharad Pawar या दिग्गज नेत्यांशी दत्ताजी तटकरे यांचे नेहमी जवळचे संबंध राहिले होते. वडिलांच्या निधनानंतर हाच राजकारणाचा वारसा पुढे नेत सुनील तटकरे 1984 पासून काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. काँग्रेस तालुका सरचिटणीस, Raigad जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अशा एक एक पायऱ्या चढत ते संघटनेत वर गेले. 1995 साली माणगाव मतदारसंघातून ते पहिल्यांदा काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेवर निवडून गेले. त्यावेळी महाराष्ट्रात शिवसेना भाजपची लाट होती. मात्र सुनील तटकरे कोकणातून काँग्रेसला विजय मिळवून देणारे एकमेव उमेदवार ठरले होते. 1999 साली शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची वेगळी चूल मांडल्यानंतर सुनील तटकरे हे त्यांच्यासोबतच गेले. त्यानंतर 1999 आणि 2004 मध्ये ते माणगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. तर 2009 मध्ये श्रीवर्धन मतदारसंघातूनही त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवत बाजी मारली.
2004 मध्ये सुनील तटकरे व अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री झाले. 2008 साली ते राज्याचे ऊर्जा मंत्री झाले. तर 2009 मध्ये सुनील तटकरे यांच्याकडे राज्याच्या अर्थ मंत्रालयाची धुरा सोपवण्यात आली. 2014 मध्ये त्यांनी Raigad लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मात्र अनंत गीते यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. परंतु 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांनी या पराभवाची परतफेड केली. तर दुसरीकडे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या नेत्यांपैकी एक भरत गोगावले आहेत. सरपंच ते आमदार आणि आता शिवसेनेतील बंडखोरी केलेल्या एकनाथ शिंदे गटाचे प्रतोद असा प्रवास भरत गोगावलेंचा आहे. गावातच शालेय शिक्षण सुरू केलेल्या भरत गोगावले तिसरीत नापास झाले. मग पुढे काय असा प्रश्न पडल्यावर त्यांच्या चुलत्यानं त्यांना मुंबईत आणलं. हा सगळा काळ 60-70च्या दशकातला. ते मुंबईत आले आणि पुन्हा शाळेचे उंबरठे चढले. घाटकोपर पूर्वेकडील शिवाजी शिक्षण संस्थेच्या मल्टीपर्पज टेक्निकल हायस्कूलमध्ये त्यांनी तिसरी नंतरचे धडे गिरवायला सुरुवात केली. या शाळेत त्यांनी 9वी पर्यंत शिक्षण घेतलं आणि शाळेला रामराम ठोकला. मग त्याच वर्षी ते गावी आले आणि शेतीत रमू लागले. पुन्हा शाळेकडे ते वळलेच नाहीत. राजकारणाची आवड निर्माण झाल्यानंतर पंचक्रोशीतील लहान मोठी कामं करू लागले. ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांना आपल्या कामाची पावती मिळण्याची पहिली संधी मिळाली. ते सरपंच म्हणून बिनविरोध निवडून आले आणि सक्रिय राजकारणाला सुरुवात झाली. खरं तर भरत गोगावलेंना राजकारणाचा कुठलाही वारसा नव्हता. वडील शेतकरी, त्यामुळे शेतीने गावच्या बाहेर जाणंही फार दुर्मिळ. पुढे 1992 साली पंचायत समिती निवडणूक लढण्याची भरत गोगावलेंची इच्छा होती. तेव्हा काँग्रेसकडे तिकीट त्यांनी मागून पाहिलं, पण काँग्रेसनं तिकीट दिलं नाही, म्हणून अपक्ष लढले आणि जिंकले. त्यानंतर शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हापासून म्हणजेच 1992-93 पासून ते शिवसेनेशी जोडले गेले. ते एकनाथ शिंदेच्या बंडखोर गटाशी जोडण्यापर्यंत शिवसेनेच्या आक्रमक नेता म्हणून रायगडमध्ये भरत गोगावलेंची ओळख निर्माण करण्यास सुरुवात झाली. रायगडमध्ये पूर्वी माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले तर नंतर राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरेंचा दबदबा होता. शेतकरी कामगार पक्षाचा सुद्धा एक गड Raigad जिल्ह्यात आहे. असं असतानाही भरत गोगावलेंनी जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढवली आणि महाडमध्ये त्यांचे पाय रोवले. महाड मतदारसंघ 1990 पासून शिवसेनेचा बालेकिल्ला होता. पण 2004 साली काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या माणिक जगताप यांनी हा मतदारसंघ शिवसेनेकडून हिसकावून घेतला. पण त्यांना तिथे त्यांचं अस्तित्व एक कार्यकाळच टिकवता आलं, कारण पुढे 2009च्या निवडणुकीत भरत गोगावले यांनी इथे पुन्हा एकदा शिवसेनेचं वर्चस्व आणलं. भरत गोगावलेंचं मतदारसंघातील विरोधक हे काँग्रेसचे नेते माणिकराव जगताप होते. मात्र माणिकराव जगतापांचं निधन झाल्यानंतर गोगावलेंचा मतदारसंघात मोठा विरोधक उरला नसल्याचंही राजकीय विश्लेषक सांगतात.
असं असलं तरी खासदार सुनील तटकरे आणि मंत्री अदिती तटकरेंशी त्यांचा संघर्ष सुरू झाला, जो आजतागायत कायम आहे. Raigad जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात फेब्रुवारी 2022 मध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत भरत गोगावले यांनी तत्कालीन पालकमंत्री अदिती तटकरेंवर नाराजगी व्यक्त केली. अदिती तटकरेंना पालकमंत्री पदावरून हटवून शिवसेनेचा पालकमंत्री रायगडला द्यावा अशी मागणी त्यांनी केली होती. त्यांनी aditi tatkare यांच्या नियुक्तीला विरोध दर्शवताना मी अदिती तटकरेंपेक्षा चांगलं काम करेन, शेवटी महिला पुरुषांमध्ये फरक असतोच ना, असं वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांच्या या मागणीला रायगडमधील शिवसेनेचे इतर दोन आमदार महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांचाही पाठिंबा असल्याचा दावा त्यांनी केला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा पालकमंत्री पदावरून हा संघर्ष उफाळून आलाय. आता या संघर्षाचा परिणाम Raigad जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होऊ शकतो का, आणि झालाच तर तो कसा? तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यातील तणावामुळे महायुतीतील एकात्मता कमी होऊ शकते, ज्याचा थेट परिणाम निवडणुकांच्या निकालावर होऊ शकतो. स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढल्यास मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे विरोधी पक्षांना फायदा होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील तीनही पक्ष स्वतंत्र लढण्याची शक्यता आहे. असं असताना महायुतीतील या दोन पक्षांमध्ये संघर्ष असेल तर याचा फायदा नक्कीच विरोधकांना होऊन विरोधकांच्या पारड्यात जास्त मतं पडू शकतात. तसंच पक्षांतर्गत मतभेदांमुळे उमेदवारांच्या निवडीवर आणि प्रचारावरही परिणाम होऊ शकतो. aditi tatkare, sunil tatkare आणि bharat gogawale यांच्यातील राजकीय संघर्षामुळे रायगडमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे महायुतीच्या विजयाच्या संधी कमी होऊ शकतात. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? aditi tatkare यांच्या पालकमंत्री पदाला पहिल्यांदाच विरोध झालेला नाही. आता पुन्हा एकदा हा विरोध झाल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रायगडच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या जिल्ह्याचं पालकमंत्री पद नक्की कोणाला मिळणार, भरत गोगावले की aditi tatkare? त्याचप्रमाणे भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यातील हा संघर्ष संपुष्टात येणार का, की पुढील भविष्यात हा संघर्ष असाच वाढत जाणार? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.